महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार व खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक 24 माजी नगरसेवक जितेंद्र पाटील यांच्या संकल्पनेतून स्वतंत्र दिनाचे औचित्य साधून स्वतंत्र रंगोत्सव चित्रकला स्पर्धेचे आयोजन प्रभागातील विद्यार्थ्यांकरिता घेण्यात आले. या चित्रकला स्पर्धेमध्ये 250 ते 300 विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता. तसेच या कार्यक्रमास मान्यवर माजी नगरसेविका प्रियंका पाटील, जय भगवान कॉलेजचे संस्थापक भगवान केणी, शाखा प्रमुख सचिन पाटील यांनी उपस्थिती दर्शवली. चित्र काढणे हे लहान मुलांचे आवडता विषय असून जितेंद्र पाटील यांनी नेहमीच विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणाऱ्या कार्यक्रमाचे आयोजन करतात. सर, आज स्वतंत्र दिनानिमित्त आपण चित्रकले स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे आपल्या विभागामध्ये. कोणते कोणते चित्र होते आणि कशा पद्धतीचा कार्यक्रम झाला, त्याबद्दल काय सांगाल?
प्रथमतः सर्व नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त प्रभाग क्रमांक 24 विटावा गणपतीपाडा या शालेय विद्यार्थ्यांसाठी वयोगट 5 ते 15 यांच्यासाठी चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धा 3 गटामध्ये संपन्न झालेल्या आहेत.